नमस्कार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे घडामोडी या बुलेटिन सत्रात मी तुषार खरे तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसंदर्भातल्या या आठवड्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. अकोला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जनहित कक्षाच्या विभागाच्या वतीनं अकोला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातील डॉक्टरांचा सत्कार करून डॉक्टर दिवस साजरा करण्यात आला. अकोल्यातील पंजाबराव जगताप मनसे जिल्हाध्यक्ष जनहित विभाग यांच्या अध्यक्षतेत हा डॉक्टर दिन साजरा करण्यात आला. सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये तसेच ग्रामीण भागात ऑनलाईन कॅसिनोचे जाळे मोठ्या प्रमाणात पसरले आहे. यात युवा पिढी बर्बाद होऊन वाहवत जात आहे. हे कॅसिनो बंद करून चालकांवर तात्काळ गुन्हे दाखल करा अशी मागणी मनसेचे तालुका अध्यक्ष अमोल काळे यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी पोलीस प्रमुखांकडे दिलेले आहे. मानखुर्द येथील महाराष्ट्र नगरमध्ये पालिकेची मुंबई पब्लिक स्कूल असून त्यांच्या सोळा वर्गात सहाशेपेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र शाळेतील सोळा वर्गामध्ये शिकवण्यासाठी अवघे दोनच शिक्षक असल्याने पालकांमधून संताप व्यक्त होत आहे. मनसेने याविषयी संतापाची सही हा उपक्रम राबवला होता. गांधीगिरी स्टाईल आंदोलन करून मनसेने या प्रश्नाला वाचा फोडली आहे. लवकरच हा प्रश्न सुटला नाही तर आक्रमक आंदोलनाचा इशारा मनसेचे अणुशक्ती नगर विधानसभा अध्यक्ष रवींद्र गवस यांनी दिला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ वाहन चालक व वाहन मालक यांच्या पत्नींना मिळावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नांदगावच्या तहसील कार्यालयावरती भव्य मोर्चा काढला होता. सोलापूर जिल्ह्यातील सी एन जी दरात आजूबाजूच्या जिल्ह्यातील सी एन जी दर यामध्ये कमीत कमी एक किलो सी एन जीच्या मागे आठ ते दहा रुपयांचा फरक आहे. अशा वाढीव दरांमुळे सोलापुरातील रिक्षाचालक व प्रवासी वाहने यांच्यावरती आर्थिक बोजा पडत आहे. सोलापूरकरांवरचा हा अन्याय लवकरच दूर करा असं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सोलापूर मनसेच्या वतीनं देण्यात आलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना परभणी गंगाखेड शहराध्यक्ष आकाशभाऊ जामगे यांच्यामार्फत शेतकऱ्यांना मोफत बी बियाणे वाटपाचा कार्यक्रम नुकताच करण्यात आला. राज ठाकरे यांच्या छप्पनाव्या वाढदिवसानिमित्ताने छप्पन्न निष्ठावंत महाराष्ट्र सैनिकांचा पुरस्कार व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा उपक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस ॲडव्होकेट गणेश सातपुते यांनी हाती घेतला आहे. तुम्हालाही तुमच्या आंदोलनाच्या बातम्या अथवा उपक्रमाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचून आमच्या बुलेटिनमार्फत महाराष्ट्रापर्यंत पोहोचवायच्या असतील तर इथे दिलेल्या क्रमांकावरती अथवा ईमेल I डीवरती तुम्ही तुमच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. या बातमीपत्रात मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूयात पुढच्या आठवड्यात काही नव्या बातम्यांसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.